नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आली आहे पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये जाते गजर तूर. पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे एकशे सदोतीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये जाते लाल तूर. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे सदोतीस क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये जाते लाल तूर. पुढील बाजार समिती माजलगाव आवक आली एकशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये जाते पांढरा तूर.